नमस्ते, मी शेवगाव नगर परिषद वार्ड क्रमांक 4चा सदस्य नवनाथ वामनराव कवडे, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून घड्याळ चिन्हाकडून उमेदवारी करीत आहे. तसेच आमच्या या नगर शहराच्या अध्यक्ष म्हणून विद्याताई लांडे याही नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्यांचंही चिन्ह घड्याळ आहे, माझंही चिन्ह घड्याळ आहे. तसेच मला प्रवर्गातून महिला या अधिकृतपणे त्यांना पुरस्कृत केलेलं आहे, तर त्यांचं चिन्ह बॅट आहे. तर 2 घड्याळ आणि 1 बॅट आमचं असं पॅनल आहे. तरी सर्व वार्ड क्रमांक 4च्या सर्व मतदारांना मी विनंती करतो की या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. माझं विजन व माझ्या पुढील 5 वर्षाच्या कारकिर्दीत सांगायचं झालं तर तुम्ही जर आम्हाला संधी दिली, मतदारांनी जर आम्हाला संधी दिली तर ह्या 4 नंबर वार्डाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही व आमचे अध्यक्ष व आमचे जोडीदारीन ताई प्रीतम नाईक यांच्याबरोबर घेऊन आम्ही करू 100% अशी ग्वाही देतो. बाजारपेठ आणली आमच्या या वार्डमध्ये. सुशोभीकरण असन, रस्त्याचा प्रश्न असते, धुळीचा प्रश्न असन, पार्किंगचे प्रश्न समजात मोठा प्रश्न आहे. तसं शेवगाव शहराचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न आहे. केंद्रामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आमचं धरण 10 किलोमीटरवर आहे. अख्ख्या महाराष्ट्राला पाणी पुरवठा करणारं एक मोठं धरण म्हणजे जायकवाडी धरण आहे. ते आमच्या जवळ 10 किलोमीटर असून सुद्धा आमचा हा पाणी प्रश्न मिटलेला नाही. हा पाणी प्रश्न मिटवण्यासाठी या केंद्र सरकारने, राज्य सरकारने काही केलं नाही. मागच्या सदस्यांनी फक्त काही ठराविक वाटा आमच्या वाट्याला यावा म्हणून हे मोठा प्रकल्प तसाच मागं पडून गेला. यात या शेवगाव शहराच्या जनतेचे अतोनात हात झाले आहेत. पाणी प्रश्न म्हणजे 10-12 दिवसाला पाणी, 10 वर्षापासून सत्ता, हे चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. मी सर्व शेवगावकर जनतेला विनंती करतो की या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सर्व शेवगाव शहरातील पॅनलला प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. हा समजा जिव्हाळ्याचा प्रश्न, पाणी प्रश्न आम्ही 6 महिन्यात मार्गी लावू. कोणत्याही वरच्या नेत्याला भेटून, मुख्यमंत्री असते, उपमुख्यमंत्री असून भेटून, आंदोलन करून या पाणी प्रश्नाचा तोडगा काढून समजात मोठा प्रश्न आम्ही मार्गी लावू, ही ग्वाही मी या माध्यमातून देऊ इच्छितो. तसेच नवयुवकाची दादागिरी आम्ही बघून घेऊ ही भाषा चुकीची आहे. आम्ही प्रेमाने हात जोडून सर्वांना, सर्वबरोबर सगळ्या सर्व जाती धर्मातील लोकांना सगळं घेऊन हा शेवगावचा जातीय सलोखा सारखा ठेवण्याचा प्रयत्न करू. झालेल्या काही काळात झालेल्या चुका परत भरून काढायचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करू. 5 वर्षात ही आमची ज्ञानगंगा असेल, विकासाची गंगा असेल, ही 100% तेवट ठेवू. काही जर आमच्याकडून चुका झाल्या असल्या तर आमचा कान पिळून आम्हाला ते मार्गदर्शन सगळ्या जनतेने करावं असं मी सगळ्याला विनंती करतो. अजून काही प्रश्न असले आमच्या बाजारपेठेतला 2 नंबरचा प्रश्न असेल म्हणजे विधी महिलाचा असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, हा समजा गंभीर प्रश्न आहे. नंतर बाजारपेठातल्या पार्किंग प्रश्न आहे, किती का आपण ओपन प्लेस जागा आहेत, पण तिथं आम्ही ते ओपन प्लेस जागा ताब्यात घेऊन पार्किंग प्रश्न असेल, कॉम्प्लेक्स असेल, छोटे मोठे पण टपरीधारक हातगाडीचे प्रश्न असेल, 100% मार्ग लावू. अतिक्रमणाचा विषय आहे, तिथं काहीतरी सलोखा घालून सगळ्याला न्याय कसा मिळेल याही बाबतीत आम्ही प्रयत्न करू असं मी इच्छितो. तरी सर्व शेवगावकर सुज्ञ आहेत, आम्ही दिलेले उमेदवार ही त्या ताकदीनं काम करतील असं मी विनंती करतो. आमच्या विद्याताई लांडे, अरुण पाटील लांडेंनी या राजकारणामध्ये 35 वर्ष या शेवगावची घडी बसण्याचं शांततेसाठी काम केलेलं आहे. त्यांचंही विजन आहे, त्यांचंही भविष्यात या 5 वर्षात या शेवगाव शहराला 100% काही ना काही 100% भरपूर अशी मदत होणार आहे. येणारा निधी भरपूर पडून शिल्लक आहे, त्याचा विकासाचा निधी आम्ही शेवगाव शहरात खर्च करू. कोणत्याही सदस्याकडून काही चूक न होता हा विकास निधी 100% आम्ही वापरात आणून शेवगावचा चेहरा बदलण्याचं काम आम्ही अध्यक्षाला घेऊन, आम्ही सदस्याबरोबर घेऊन करू, एवढीच विनंती करतो. सर्वांना पुन्हा विनंती करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सर्व सदस्यांना व आमचे अध्यक्ष विद्याताई लांडे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.
वार्ड नंबर 4मध्ये काय समस्या आहे तुमची आज रोजी? भुयारी गटर असतील किंवा रस्त्याचा प्रश्न असेल, त्या तो हा प्रश्न तुम्ही म्हणजे काय तुम्ही पाहिलेले आहे, सर्वेक्षण केलं आहे, मी तुम्हाला स्वतः तुमच्याबरोबर फिरलो सर्वेक्षण करायला, तर मग त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बरोबर बरोबर.
तुम्ही जर तुम्हाला लोकांनी निवडून दिलं वार्ड नंबर 4मधील, तर तुम्ही काय करू इच्छिता वार्ड नंबर 4मध्ये?
आमच्या बाजारपेठा छोट्या जागेत आहेत, ठीक आहे, पार्किंगच्या अडचणी त्यांना हातोरात नुकसान न करता पार्किंगची व्यवस्था दुसरीकडे करून बाजारपेठ कशी मोकळी राहील याचा विचार आम्ही करू, जेणेकरून बाजारपेठालाही ताण होणार नाही आणि पार्किंगला येणाऱ्याला होईल, बाजारपेठाचा व्यवसाय वाढतील, यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
हो,
काही महिला माता भगिनीसाठी, पुरुषासाठी लघवी किंवा मग 2 नंबरसाठी लागणारा प्रश्न आहे, त्याचे बी ते शौचालय हे बी आम्ही 100% सार्वजनिक जागेवर उभा करू, एवढी सांगतो.
प्राथमिकसाठी शौचालय.
बाजारपेठेचे दोनच प्रश्न आहेत, पार्किंग, व्यवसाय आणि महिलासाठी स्वच्छतागृह, हे 100% मार्ग लावू. ते बी कोणत्याही कोणाही व्यापाऱ्याला अडचण न आणता सगळ्याला विश्वासात घेऊन हे प्रश्न मार्गी लावू. पार्किंगची अवस्था, पार्किंग गाडी नाही आली पाहिजे, पार्किंगलाच लागली पाहिजे, जेणेकरून व्यवसायाला अडचण येणार नाही, ट्रॅफिकला अडचण येणार नाही. फक्त येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या फक्त राहतील, उभ्या राहणाऱ्या गाड्या पार्किंगलाच उभ्या राहतील, याची आम्ही काळजी घेऊन करू. इथं पोलीस यंत्रणा असेल किंवा नगरपालिका यंत्रणा असेल या त्याच्या माध्यमातून करू असं मी इच्छितो, बोलू इच्छितो.
धन्यवाद.